नमस्कार, आत्ताची ब्रेकिंग बातमी. कायदेशीर पदाचा राजीनामा घेऊन भुजबळांची चौकशी करावी, जरांगे पाटलांचा इशारा. ते कामातून गेले आहेत. गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी छगन भुजबळांचे सर्व कायदेशीर पदाचा राजीनामा घेऊन भुजबळांची चौकशी करावी, अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे. दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी अंतरवाली सराटी येथे पत्रकारांशी संवाद घेताना सांगितले आहे. भुजबळ हे आता बधीर झाले आहेत. त्यांना दुसरं काही काम राहिलं नाही, तेवढंच काम राहिलं आहे. भुजबळ हे मंत्रिमंडळातील आणि राज्याला लागलेला कलंक असून ते पागल झाले आहेत, अशी टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळवून देणार नाही, असे भुजबळ म्हणतात. याबाबत बोलताना जरांगे पाटील म्हणाले, 54 लाख मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतलं गेलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.